नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज ज्यांनी आमची नाळ शिक्षणाशी जोडली त्यांना आम्ही किती मानतो आणि किती जाणतो. पुरुषाच्या प्रत्येक कामात बरोबरी करणारी महिला, जिला वर मान करण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, तिला या प्रगतीच्या आणि समानतेच्या प्रवाहात आणले, ती याचे श्रेय कोणाला देते? ज्यांनी तुम्हाला स्वतंत्र श्वास व जगण्याची मुभा मिळवून दिली त्यांना तुम्ही किती जाणता? आजच्या शेतकऱ्याला काय माहिती आमच्या पूर्वजांनी पिकवलेले अन्न किती स्वतःच्या वाट्याला यायचे. शूद्र आणि अतिशूद्र यांना गुलामीतून बाहेर काढणाऱ्या महापुरुषांना ते किती आचरणात आणतात की त्यांचे योगदानच माहीत नाही. आज आम्ही बोलणार आहोत राष्ट्रपिता क्रांतिसूर्य ज्योतिराव गोविंदराव फुले यांना प्रथम नतमस्तक करून त्यांच्या कार्याचा उजाळा तुमच्यासमोर ठेवणार आहे. त्या अगोदर चॅनलचा हेतू तुम्हाला माहीतच आहे, तरीही सांगतो. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत महापुरुषाचा खरा चेहरा समाजासमोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. भारत देश स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात इंग्रज भारतात व्यापार करत होते. मुघलांनी ब्राह्मणांशी हातमिळवणी केली होती. मुघल देशावर राज्य करत होते आणि ब्राह्मण येथील मूलनिवासी लोकांचे शोषण करत होते आणि त्यांच्यावर वर्चस्व गाजवत होते. इंग्रज भारताला कंगाल करत होते, पण ते भारतीयांना शिक्षणसुद्धा देत होते. तेव्हा त्यांना ब्राह्मण म्हणत, तुम्हाला राज्य करायचे तर करा, पण शिक्षण घेण्याचा अधिकार फक्त आमचा आहे, इतरांना शिक्षणाचा अधिकार तुम्ही देऊ नका. तेव्हा इंग्रज विचारात पडले, ही कुठली व्यवस्था आहे, यांच्यातच उचनीच आहे, यांच्यातच उचनीच चालते, कसे पाखंडी लोक आहेत, हातावर मोजण्यासारखे. तेव्हा त्यांनी ब्राह्मणांचे न ऐकता शिक्षण देण्याचे कार्य सुरू केले. परंतु ब्राह्मणवादी शोषण इतके वाईट होते की शिक्षण घेण्यासाठी बऱ्याच जणांची हिंमत होत नव्हती. त्या काळात जरी मुस्लिम शासन होते तरी स्वतः अकबरसुद्धा अडाणी होता. त्याचे कारकुनाचे काम हे ब्राह्मणच करायचे.
ब्राह्मणांनी त्यांच्या पुराणात अकबर म्हणजे ब्राह्मण असल्याचे लिहून ठेवले आहे. त्यांनी असे लिहिले आहे की अकबर ब्राह्मण होता, परंतु दूध पित असताना त्याच्या दुधात केस आढळला आणि त्याला श्राप मिळाला, तू मुस्लिम शूद्र म्हणून जन्म झाला. असो, 19व्या शतकाची सुरुवात झाली होती. जगाच्या अनेक देशात सामाजिक आर्थिक क्रांती घडत होती आणि त्याच काळात मध्य भारतात शिवशाही राज्य जाऊन पेशवाई चालू झाली होती. तेव्हाची एक घटना अशी की एक तरुण आपल्या जिवलग मित्राच्या लग्नाच्या वरातीत चालत असतो. तेव्हा वरातीतून आवाज येतो, अरे हा शूद्र वरातीत कसा काय आला? अनर्थ झाले, सर्व पाप झाले, पळवा याला. आणि त्याला, त्या तरुणाला वरातीतून बाहेर ढकलून दिले. त्या व्यक्तीला खूप राग आणि वाईट वाटले. तेव्हा वाटेतच एकजण गळ्यात मडके आणि पाठीला झाडू बांधून पेशव्याचा गुलाम म्हणाला, आता तरी जाणून घ्या, तुम्ही देखील शूद्र आहात. तेव्हा तो तरुण स्वतःच्या वडिलाकडे जाऊन वडिलांना हकीकत सांगितली. तेव्हा त्याचे वडील म्हणाले, बरं झालं त्यांनी तुला फक्त ढकलले, जास्त शिक्षा दिली नाही. लक्षात ठेव, आपण शूद्र आहोत. यानंतर असे काही अमंगल करू नकोस. भारत स्वातंत्र्याच्या 100 वर्षा अगोदरची ही घटना आहे. या घटनेमुळे त्या व्यक्तीच्या मनावर इतका आघात झाला आणि त्याला जाणवले की मित्रता, मानवता याच्यापेक्षाही मोठी जात आहे. कारण त्याला जातीच्या नावावरून धक्के देण्यात आले होते. त्यावेळी त्याने जातीप्रथा व उच्चनीचता नष्ट करण्याची शपथ घेतली आणि हीच शपथ पुढे त्याचे ध्येय बनले. दिनांक 11 एप्रिल 1827ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात चिमणाबाई आणि गोविंदराव यांच्या पोटी ज्योतिरावांचा जन्म झाला. ही घटना मी आता आता जी घटना सांगितली ती या ज्योतिराव फुलेबद्दल सांगितली. लहानपणी आई वारली. सगुणाबाईने त्याचे बालपण सांभाळले. सगुणाबाईच्या म्हणण्यावरून फुलांचा व्यवसाय करत असताना त्याला शाळाही शिकू द्या असे म्हटले. ठीक आहे, शाळेत पाठव. परंतु शाळेत पाठवले त्याला, परंतु ब्राह्मणाच्या टोमण्यामुळे आणि धमक्यांमुळे ज्योतिरावांचे शिक्षण थांबवले गेले आणि पुन्हा आपल्या फुलाच्या व्यवसायात ज्योतिबाला सामील करून घेतले वडिलांनी. त्यावेळेस गोविंदरावांचे दोन मित्र गफार शेख मुन्शी आणि पादरी लिजेंड यांच्या सांगण्यावरून पुन्हा ज्योतिरावांचे ॲडमिशन स्कॉटिश शाळेत झाले आणि इथूनच सुरू झाले ज्योतिरावांचे नवे विश्व. शाळेतून काढून टाकलेल्या त्याच व्यक्तीने त्याच पुणे शहरात शाळांची रांगच लावली आणि संपूर्ण शहराला शिक्षणमय करण्याचा विडा उचलला. शाळेत असताना ज्योतिरावांनी अनेक देशांच्या इतिहासाचा अभ्यास केला.
इंग्रजी भाषेवर चांगली पकड बसवली. फ्रान्सची क्रांती आणि अमेरिकेची क्रांती यामुळे ते खूप प्रभावित झाले आणि त्यांच्या डोक्यात वादळ सुरू झाले. आपणही भारताचा सामाजिक आणि सांस्कृतिक दर्जा उंचावू शकतो. आणि त्याने त्याची सुरुवात एका रोपापासून केली. ते रोप म्हणजे ऑगस्ट 1848मध्ये पुण्याच्या पेठेत शूद्र आणि अतिशूद्र मुलांसाठी पहिली शाळा सुरू केली. आता शाळा सुरू केली, पण शिकवणार कोण? तेव्हा सर्व शिक्षक हे ब्राह्मण होते, म्हणून ब्राह्मण शिकवू लागले. परंतु इतर ब्राह्मणांनी त्यांना बोलू लागले, धमकी देऊ लागले, त्यांच्यावर बहिष्कार टाकू लागले. म्हणून त्या ब्राह्मण शिक्षणाने सुद्धा शाळेवर शिकवणे बंद केले. त्याच वेळेस त्यांना एक गोष्ट समजली की आपल्या देशातील महिला जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत प्रगती शक्य नाही. तेव्हा त्यांनी त्यांच्या पत्नीला शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले आणि तिला साक्षर केले व तू इतर महिलांना शिकव असे सांगितले. सावित्रीबाईसुद्धा हे कार्य अतिशय आनंदाने करत असे आणि तिथूनच या क्रांतीने मोठा भडका घेतला आणि ज्योतिराव व सावित्रीबाई फुले यांच्या नावाचा गाजावाजा पुण्याबाहेरही पसरू लागला. 1849मध्ये गंजपीठ येथे दुसरी शाळा उघडली. 1852मध्ये तिसरी शाळा मुलींसाठी सुरू केली. 1852मध्ये बहुजनांच्या मुलांसाठी व मुलींसाठी पहिले वाचनालय सुरू करणारा महामानव हा राष्ट्रपिता ज्योतिबा फुले होता. 22 वर्षीय ज्योतिराव फुलेंनी ब्राह्मणांच्या दान दक्षिणा देण्यावर बंदी घातली आणि आम्ही आज दानधर्म करण्यात व्यस्त आहोत. विचार करा, 22 वर्षाचा फक्त ज्योतिराव फुले होता आणि त्यावेळेस त्यांनी हा निर्णय घेतला. परंतु आम्ही आजही गावाकडील शाळेचे पत्रे उडून चालले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहोत व तेथील लोकांना दोष देत आहोत आणि दानधर्म करण्यात व्यस्त आहोत. जेव्हा 1838मध्ये ज्योतिरावांच्या वडिलांचा मृत्यू झाला तेव्हा ज्योतिरावांनी ब्राह्मणांना तेथे कर्मकांड व विधी करू दिला नाही आणि आम्ही आजही या भानगडीत गुरफटलेलो आहोत. आपल्या पूर्वजांचे दहावे व तेरावे करण्यात व्यस्त आहोत. अरे, ज्याने पृथ्वीवर जन्म घेतला त्याला मरण आहेच, मग उगाच हा उठाठेव कशासाठी? वडिलांचे धार्मिक विधी न करता त्या जागी ज्योतिरावांनी अपंग, अनाथ, शूद्र, अतिशूद्र, उघडे नागडे, रोगी सर्वांनाच बोलवून पोटभर जेवण दिले आणि जाताना सर्वांना एक एक पुस्तक भेट म्हणून दिले. 150 वर्षाआधी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्या मानसिक गुलामीच्या बेड्या तोडल्या आहेत त्याच बेड्या घेऊन आम्ही मिरत आहोत.
ज्योतिराव फुलेंनी विधवा महिलांसाठी आश्रम बनवले, कारण विधवा ज्या स्त्रिया होत्या त्यांच्यावर खूपच, त्यांचे जेव्हा पती निधन व्हायचा त्यावेळेस त्यांच्यावर खूपच दयनीय अवस्था यायची, त्यांच्यावर अत्याचार व्हायचे, मग त्या कंटाळून आत्महत्या करत किंवा त्यांना मारून टाकत. या सर्वांचा त्यांनी जवळून निरीक्षण केल्यामुळे विधवा महिलांसाठी त्यांनी आश्रम बनवून दिले. सर्वांच्या स्वाभिमानासाठी त्यांनी 24 डिसेंबर 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या संघटनेचे ध्येय असे होते, धर्म, जात, लैंगिक शोषण, पाखंडवाद, कर्मकांड, गुलामी यांच्या विरोधात कार्य करण्याचे होते. 1863 येता येता त्यांनी लहान मुलांचे संगोपन आणि बालहत्या प्रतिबंध गृहनिर्माण केले. आता पाहूया याच क्रांतिसूर्यांनी काय लिहिलेले आहे ते. 1869मध्ये ब्राह्मणांचे चातुर्य हे पुस्तक त्यांनी लिहिले. ब्राह्मण कशा प्रकारे चातुर्य करून इतरांना छळतात याबद्दल त्यांनी त्यात लिहिले. 1884मध्ये त्यांनी शेतकऱ्यांचे आसूड लिहिले. तृतीय रत्न नाटक लिहिले. यात ब्राह्मण अडाणी शूद्रांना कसे फसवतात हे दाखवून दिले. ब्राह्मणांचे कसब, ब्रिटिश सरकारने शूद्रांपर्यंत विद्या पोचू नये त्याची भटशाहीच्या नियंत्रणातून सुटका कशी करावी हे लिहिले. हे पुस्तक फुलेंनी कुणबी, माळी, मांग, महार जातीस अर्पण केले. त्यांनी गुलामगिरी लिहिले. यात आर्य व त्यांच्या टोळ्यांनी कसे एकामागून एक आक्रमणे करून येथील लोकांना गुलाम केले याची माहिती लिहिली. तसेच त्यांनी इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, ब्राह्मण पंताजीचा पवाडा, शिवाजी महाराजांचा पवाडा इत्यादी लिहिले. दीनबंधू वृत्तपत्र यामध्ये शेतकरी, कर्मचारी, नोकर यांच्यावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी अनेक गोष्टी समोर आणल्या. 11 मे 1888मध्ये मांडवीतील कोळीवाड्यात एक सभा होती. त्यात शेतकरी, नोकर, कामगार, शूद्र, अतिशूद्र सर्वच लोक उपस्थित होते. त्या सभेमध्ये ते सर्वांना गायडन्स करण्याचे काम करत होते. आपल्यावर कसा अन्याय होतो, त्याला काय प्रत्युत्तर दिले पाहिजे, यासारखे अनेक विचार ते मांडत होते. तेव्हा त्या सभेमधून आवाज आला, तुम्ही आमचे खरे महात्मा आहात. म्हणजे महात्मा ही पदवी त्यांना सामान्य माणसाने दिलेली आहे, कुठल्या एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला दिलेली ही पदवी नाही. त्यांच्या कार्यामुळे त्यांना ही पदवी मिळाली आहे. जनसामान्याच्या मुखातून मिळालेली त्यांना ही पदवी आहे महात्मा. ज्या काळात आणि आम्ही महात्मा हे गांधींना म्हणतो.
गांधीने विदेशात समुद्र पार केले म्हणून धर्म नष्ट झाला म्हणून त्यांचा वर्णव्यवस्थेमध्ये धिक्कार करण्यात आला होता. तरी वर्णव्यवस्थाच बरोबर आहे असे त्यांचे म्हणणे होते. त्यांचे म्हणणे होते की शिका, परंतु आपल्या वर्ण जे आहेत, जे आपले परंपरागत व्यवसाय आहे तेच तुम्ही काम करा, इतर काही काम केलं नाही पाहिजे. गांधीजींनी जे आंदोलन केले ते इंग्रजांच्या जे नियम त्यांना मान्य नव्हते त्यासाठी केले, परंतु त्यांनी कधी लोकांना शिक्षण करण्यासाठी कुठलंही योगदान दिलं नाही किंवा कुठलंही आंदोलन केलं नाही. त्यामुळे ज्योतिराव फुले जे आहेत ते ब्राह्मणांचा तिरस्कार नव्हते करत, तर ब्राह्मणवादाचा तिरस्कार करत होते. ज्या काळात भारत विज्ञान आधुनिक कुठलेही ऐतिहासिक पुरावे माहीत नसताना ज्योतिराव फुलेंनी ही क्रांती केली. जर ते जन्मले नसते तर आम्हाला माणुसकी काय समजली नसती, कळाले नसते, शिक्षण तर अजिबात मिळाले नसते आणि याच महाराष्ट्रातल्या मातीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती मिळाली नसती, कारण त्यांनीच त्यांची समाधी शोधून काढली आणि तिथूनच आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहासाचा उलगडा होऊ लागला. कारण इतरांनी पेशवाईंनी तर त्यांचा संपूर्ण इतिहास हा गडप करून टाकला होता. म्हणून मित्रांनो, महात्मा फुलेवरती कितीही बोलले तरी कमीच आहे, कारण आपल्या बोलण्यालासुद्धा त्यांनी अधिकार, आपण जो बोलत आहात, विचार करत आहात, यामागेही त्यांचं खूप मोठा त्याग आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी या महात्मा राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांना अभिवादन करतो, त्यांच्या जन्मदिवसाबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.